या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक या प्रभाकर यांचे प्रभाकर पद्मशाली नगर अक्कलकोट रोड लाईफ लाइन केमिकल जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अवंतारा लॉन समोर एमआयडीसी सोलापूर प्रभाग एकोणीस मध्ये शिवसेना शिंदे गटाला उत्स्फूर्त प्रतिसाद घराघरात प्रचाराला वेग सोलापूर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे पवन देसाई विटकर व सुनंदा जमादार यांनी रविवारी देसाईनगर शांतीनगर चौक व नई जिंदगी परिसरात घराघरात जाऊन प्रचार केला यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत महिलांसाठी आणखी निधी मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला प्रभाग एकोणीसच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले मतदान अवघ्या चार दिवसांवर आल्याने प्रचाराला आता चांगलाच वेग आला आहे ओके okay. मी श्रीनिवास शोभादेवी नगर विष्णू नगर या स्वागत नगर भागात आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी होम टू होम करत आहोत या ठिकाणचे कार्यकर्ते आम्हाला या ठिकाणी लाभल्यामुळे त्या कार्यकर्त्यांसोबत हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन आम्ही शोभादेवीनगर विकास करण्याचा ह्या ठिकाणी त्या त्या भागात जा ज्यावेळेस जात होतो त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि भाजप आणि धनुष्यबाण ह्या दोघात लढत असल्यामुळे आम्ही धनुष्यबाणासोबत राहू असे प्रत्येक ठिकाणी त्यांचं उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागातून मिळत आहे त्याबद्दल मी सगळ्या या भागातल्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात जसं पाहिजे तसं ह्या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे होतं पण विकास या ठिकाणी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांचा फक्त एकच अट अट आहे की निवडून आल्यावर पहिला बजेट प्रत्येकांचा जो असेल तो या ठिकाणी आम्हाला द्या आणि या भागाचा विकास तुमच्या नीलमनगरला ज्या पद्धतीनं विकास झालेला आहे त्या त्या तुलनेत आम्हाला विकास करून द्या असे या ठिकाणी सांगण्यात आले आम्हीही त्यांना सांगितलं मी अभ्यासू नगरसेवक तीन वेळा नगरसेवक असून सभापती झालो आणि महापालिकेत सभावरून आता भूषवलो तुमच्यावर विश्वास आहे आम्हाला म्हणूनच आम्ही तुमच्या पाठीशी राहू असे अनेक लोकांनी या ठिकाणी शब्द दिले त्याबद्दल मी त्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि शेवादेवी विष्णुनगर परिसरातील मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो ओके नमस्कार मी पवन इरण देसाई शिवसेना धनुष्यबाण एकनाथभाई शिंदे यांचा अधिकृत उमेदवार आम्ही चारी उमेदवार इथं उपस्थित आहोत आम्ही इथं आमचे काका लक्ष्मण काका दिपरूळ यांना यांचा यांना मानाला वर्ग या परिसरात भरपूर आहे यांना घेऊन आम्ही डोर दो टू डोर प्रचारासाठी आम्ही उतरलेलो आहे इथं लोकांची भरपूर काही अपेक्षा नाही कारण की इथं शोभादेवीनगर विष्णू नगर हे प्रभाग एकोणीसला सर्वप्रथम यावेळेस जोडलं गेलेलं आहे इथं अनेक लोकांचे दुर्लक्ष झाले आहेत यांची मूलभूत गरजा आहेत फक्त म्हणजे रस्ता वीज आणि पाण्याची एवढी ज्यांना श यांना एवढीच अपेक्षा आहे एवढी अपेक्षा आम्ही त्यांना पूर्ण करू हा शब्द दिला आहे व इथल्या सगळ्या लोकांनी सगळ्या नागरिकांनी आम्हाला भरभरून मतात मताचं रो प्रेम देईल असा आशा व्यक्त केलेल्या आहे आणि लोकांनी आम्हाला खात्री दिली आहे की आम्ही तुम्हाला या भागातला भरभरून लीड देईन असं लोकांनी शब्द दिला आहे ते लोकांनी आम्ही आम्हाला निवडून आणल्यानंतर आमची काही जबाबदारी आहे की इथले सगळे मूलभूत गरजा येणाऱ्या सहा महिन्यात आम्ही सगळे मार्गी लावू असा आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे श्री या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑटोराइज द डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम आय डी सीच्या मध्यभागी एम आय डी सी पोलीस चौकी जवळ अनंतारा लॉन्च्या समोर सोलापूर आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटिना सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट बिरला शक्ती जुवारी सागर व सिमेंट डॉक्टर फिक्सेड अल्ट्राटेक कंपनीचे ब्लॉक शेअर तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोपरायटर श्री या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल जवळ तंबा केर समोर सोनापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर एमआयडीसी सोलापूर आजच भेट द्या